कसं काय झालं मग प्रवास?
छान आहे, छान, काय प्रॉब्लेम नाही आला.
काही येताना अडचणी नाही ना?
नाही नाही, काही नाही.
नाही तसं आपलं नाव सांगितलं ना तर कुणी इथपर्यंत आणून सोडलं असतं तुम्हाला.
नाही.
बरं चालतंय.
मुलीला बोलवा ना.
हा बोलवतो बोलवतो. छके ये रे बाळा, बस इथं. ही बहीण माझी. आणि तुम्हाला काय माहिती तर सांगितलीच आहे वरच्यावर आम्ही, पण तरी बरं का तुम्हाला काय विचारायचं असतील ना प्रश्न विचारून घ्या त्यांना.
हम्म.
हा विचारा ना.
नाव काय आहे तुझं?
प्रिया.
आणि शिक्षण काय झालंय?
Second year.
आणि म्हणजे आता पुढं काय करायचं तुला लग्नानंतर, म्हणजे काय अपेक्षा असतीलच ना?
होयच, मला कॉलेज कंप्लीट करायचं आहे.
मग छंद वगैरे काय तुझा?
असं काही नाही, मला फिरायला जास्त आवडतं.
म्हणजे एकंदरीत आहे ना घरातली सगळी कामं येतात, शिक्षण चांगले आहे, म्हणजे तुम्ही घरातली कामं तर घरातली आणि बाहेरच्या कामांना पण हुशार आहे ती. उद्या काय समजा जर बाहेर काम वगैरे करायची वेळ आली किंवा बाहेर घरातले काही काम निघलं तर करू शकते बरं का ती. आणि पाहुणं तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या बरं का तुम्ही.
नाही, काही नाही.
अगं असं काय करते तू?
त्यांना बोलायचं असेल तर काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, असं काही नाही.
सांगितलेलं ऐक, जा पाहुण्याबरोबर. जाऊ पाहुणे.
या. नावाप्रमाणे तुम्ही खूप गोड दिसता हो. काय अपेक्षा आहेत तुमच्या माझ्याकडून?
काहीच अपेक्षा नाही माझ्या.
लग्नानंतर ठरवलं असेल ना की मी हे करायला पाहिजे, असं काही नाही आहे का?
असं काही नाही, फक्त मला कॉलेज पूर्ण करायचं आहे.
अच्छा, जॉब काय करणार आहे काय त्यानंतर?
हो, बघूयात.
बरं, बोला, तुम्हाला काय विचारायचं असेल तर.
नाही, मला काहीच नाही विचारायचं.
बरं ठीक आहे, चाल जायचं खाली मग.
हो, चला.
झालं बोलणं तुमचं?
हो झालं बोलून.
आई यांचं जरा नाश्त्या पाण्याचं बघ ना,
बरं बरं, करून स्वयंपाक चल स्वयंपाक करायचा रोज.
कशी मुलगी आवडली का?
बोलूया आपण नंतर.
थोडी स्वभावाने शांतच आहे.
हां, ते पाहिलं मी आता वर गेल्यानंतर.
हां
ठीक आहे.
झाला का नाही ग कढीपत्ता घ्यायचा? कवाची घेते ग?
घेतलाय.
एवढं काय तुझं म्हणणार झालं, काय होतंय?
काय होते म्हणजे मला नाही करायचं ते लग्न.
हा
काय त्यांना नाश्ता करा, पाणी करा, सगळं करा.
अगो बाया कमून ग असं आता चांगलं बोलाय चालाय वर गेले इकडे, काय विचारलं पुसलं तुला?
काय नाही विचारलं, एवढंच विचारलं काय करते, पुढे जॉब करायचा आहे का, काय करायचंय त्याला मला, मी काही पण करू.
अगं पण त्यांना आता द्यायची म्हणले आपला पाव नाही त्यो, असं कसं ग?
हे बघ आई, मला नाही करायचं हे लग्न, किती वेळा सांगू बरं?
हं मग काय करायचं तुला लग्न नाही करायचं तर काय करणार तू? चांगले माणसं आलेली तर ती थळ बायाला घालू नको, पहिल्या घासाला खडा मारल्या पत्न पावा लागतात.
जाऊ दे, पाहू दे, मी बघन मला काय करायचंय. हे बघ तू
म्हणजे तो एकटी मनाची मालकीण झाली का ना आम्ही तुझी आई आहे ना जणू.
तू अशीच करते बाई, दादा तसंच करतो, तुम्ही सगळे असंच करता. माझं माझं मन काय म्हणतं हे तर ऐकून घ्या जा कधीतरी.
अगं पण तू जन्म दिलेली आईला तू इतकी माघारी बोलते म्हणजे कसं व्हायचं? हा अगं नेमकं होत आहे काय तुला, काय अडचण आहे ते सांग ना मला.
अडचण ना, अडचण ही का माझी, मला ते लग्न करायचं नाही, माझं एका मुलावर प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करीन.
हा अगो बाय असं कसला कायदा काढा तो?
काय ते काढला म्हणजे?
अजिबात नाही कसला प्रेम आणि प्रेम मला कळत नाही, सोडून देतेच असतात नाद.
अगं आई, चांगला मुलगा आहे तो.
असं नका मला नाही पटत कसला चांगला असला ना ते वांगला असो. म्हणजे ही थोडं आणलेलं ह्यांना खाली बघायला लावायचं आणि तुझ्या मनाने कारभार करायचा काय हो?
अगं आई, मी त्याला ओळखते म्हणून मला त्याच्याशी लग्न करायचंय. आता ह्या माणसाला मी ओळखते का? ओळखत नाही, काही नाही. दोन मिनिटासाठी बोलायला शब्द दिले का आयुष्यभर त्याच्याशी काढू का?
आणि तो कावापासून आमच्या आधी परस्पर कसं काय ओळखीत होल तो? कावापासून ओळखीत तू?
कॉलेजला असतानाच.
हा तू कॉलेजला जात होती का?
हा, चार वर्ष झाले.
व माणसं ओळखाय जात होती पहिली? काय केलं का तू? आणि माणसाने थोडं आणलेलं चांगलं ती नाकत करायची आणि म्हणते मी बघितलेले, आणि का म्हण कॉलेजला गेल्या, कॉलेजला गेल्या हे केलं काय काम तो? कसं करता ग? चल घरी बघत येतो तुझा सोमवार. सांगा बी वाटा ना उलची मनाची नसले तर जनाची लाज धरी ना. मग मी कॉलेजला गेल्या मी थळ बघितलंय, स्वतः झाली आहे मनाची मालकीन तू. कर कसं मनाला पटन तसं तुझ्या. चालले मी.
हॅलो,
हा बोल ना.
हा नितीन, कुठे आहे तू?
काय झालं?
अरे माझं इकडे लग्न ठरलंय.
काय काय झालं नेमकं सांग.
अरे मला घरी स्थळ आलंय बघायला, तो मुलगा आलाय बघायला, आणि नको ते ते प्रश्न विचारते. हे बघ, मला बाकीचं काहीच माहित नाही. तुला जर माझ्याशी लग्न करायचं असेल ना तू ये, आणि तू आताच्या आता आमच्या घरी ये आणि तिथं स्थळ टाकून दे. तू सांग मला याच्याशी लग्न करायचंय म्हणून.
बर बर, मी आत्ता लगेच आलो.
हा लवकर ये, मला तर लय टेन्शन आलंय आता.
दादा तुमच्याबरोबर बोलायचं आहे मला. हा तुमच्याबरोबर.
कोण पाहिजे कोण तुम्हाला? ओळख नाही पाळख नाही, डायरेक्ट घरात आलाय आमच्या.
हा, प्रिया कुठे आहे?
आहे आतमध्ये.
प्रिया बाहेर आहे बरं.
अहो पण झालं काय, तुम्ही असं अचानक आलाय आमच्या घरात आणि विचारताय?
सा सांगतो ना सांगतो ना ये. हे बघा, माझं हिच्यावरती प्रेम आहे, मी सांगू नाही शकलो, तुम्ही स्थळ आणायला लागले सारखे, आणि मला लग्न करायचं हिच्याबरोबर.
ए अरे काय म्हणतोय हा?
हा, मला याच्याशीच लग्न करायचंय.
आम्ही जर आत्ता बोललो नाही ना तर आम्ही कधीच बोलू शकत नाही तुमच्याशी असं. मला त्यामुळे आत्ताच काय असेल ते उद्या उद्या स्थळ आणले तर त्यांना उद्या त्यांचं बी आयुष्य खराब, माझं बी खराब, हिचं बी की असं असं नको व्हायला.
अहो पण पाहुणे आलेत आमच्या घरात आणि तुम्ही काय तमाशा चालवला यो?
पाहुण्यांचं काय, पाहुण्यांना आता खरं खोटं उद्या त्या मला सांगा पाहुणं, तुमच्या लग्नातून जर तिचं मन माझ्याकडे असेल आणि गेली निघून तर काय करणार मी?
तरी मला अंदाज आलताच वर गेल्यानंतर, पण जाऊ द्या म्हटलं मी, असेल काही कारण. बरं, हे कारण एक त्या मागं.
हे बघा पाहुणं, तुम्ही पाहुण्यासारखे आलेत, पाहुण्यासारखेच जा, पण मला हिच्याबरोबर लग्न करायचं.
पण आमचं घर आहे, आम्ही ठरवणार कुणी यायचं नाही कुणी नाही.
हा दादा, मग मी कन्व्हिन्स करतो, मी माझ्या घरच्यांना घेऊन येतो, पण मला आता वेळच नव्हता, मी माझं का कामात बिझी होतो, नाही तुमच्या पुढे शब्द टाकू शकतो, माझं एक काम होतं आलं.
काय गे, जी झक मारायची ती मारलीच ना तू, केलंच ना तोंड आमचं काळं.
अहो तोंड काळं करायच्या अगोदर ते भरमांडपातून निघून गेले तर काय उपयोग आहे त्याचा?
आपण आधी सांगायचं नाही नी.
मग आधीच सांगितलं ना, अजून काय फक्त स्थळ आणायला लागले तुम्ही वारंवार.
अहो पण तुम्ही हाय कोण, मी ओळखत नाही काय नाही, आणि काय करता काय तुम्ही?
अहो तुम्ही सांगा, तुमची मुलगी तुम्हाला ओळखते ना, मग तुमचं असे पाहुण्यांबरोबर पाच मिनिटाची भेटू तुम्ही आयुष्य करा, आम्ही इतक्या वर्षाची ओळख आमची काय कामाची मग?
अहो तुमची ओळख काय, कॉलेजमध्ये काही येडे चाळे केली की त्याला म्हणताय तुम्ही प्रेमन करायचं लग्न.
तुम्ही प्रत्येक प्रत्येकाला त्या नजरेने बघायला लागलेत, काय करणार मी तरी?
हे बघा, पण तुम्हाला तरी पटतंय काय असं पाहुणं घरी आल्यावर असं खोडा घालायचा?
अहो उद्या भरमांडपातून निघून गेलो तुम्हाला तरी पटन काही?
अहो मी यायच्या अगोदर तुमचं काय असेल ते करायला पाहिजे होतं ना तुम्ही, तुम्हाला जर माहीत होतं तर.
मग आधीच करायचं ना तुम्ही, आम्हाला कशा बोलवायचं?
त्याच्यामुळंच
बघितलं का, हेच ऐकवायचं होतं का मला तुला? हा
तुमच्या घरात तुम्हाला बघताय ना, आम्हाला बोलवलं तर.
मी तुमच्या पाया पडतो राव, पण माझं असं प्रेम असं हे हिसकावून घेऊ नका तुम्ही, तुम्ही समजून घ्या माझी मनस्थिती.
नाही पाया नाही, आता आहे ना सरळ जोड लावा आमच्या तोंडात, तेवढंच बाकी राहिले.
अहो दादा तुम्ही तुम्ही तरी समजून नाही घ्यायचं तर कोण कर घेणार?
अहो समजून घ्यायचं ठीक आहे, पण ही लोक काय म्हणतात आता ते चालतंय का तुम्हाला?
तुम्ही पाहुणा, मी त्या हिच्या वतीने मी तुमची माफी मागतो.
जाऊ दे, बरं झालं लग्नाच्या आधी झालं जे आहे ते, माझं मी बघन चांगल्या ठिकाणी. करा तुम्ही कोणाला लग्न करायचे, काय अडचण नाही, बघा तुम्ही.
बरं झालं ना,
बघा आता त्यांचं सुद्धा काय,
बरं झालं आधी तरी सांगितलं आम्हाला.
जाऊ दे, कसं राडात का होईना पण कळालंय आम्हाला, नका चांगल्या मनानं सांगणं व्हायना. वर गेलो तर वर गेला सांगायचं ना मग, एवढंच होतं तर.
अहो हे
विचारलं होतं ना मी अगोदर वर.
हेच तर कळत नाही ना तिला थोबाड उचकाटायचं. मला आधी बोलली असती, मी ह्याच्या घरच्यांशी बोललो नसतो, ह्याच्या घरी बोलणी केली असती का नाही मी?
इथं तुमचे संस्कार कमी पडते तर तुमचं तुम्ही बघा काय करायचं काय नाही,
पाहुणा तुम्ही या आता, तुमच्या तुमच्या समोर नाही करायचं आम्हाला.
जा तुम्ही.
जाऊ द्या ना दादा, चुकलं समजून घ्या आता. तुम्हीच समजून घेणार आहेत, म्हणजे तुम्हीच तिच्या आयुष्यभर साथीला येतं.
भामटे एवढा राडा करूस तर तो आधी सांगायचं ना नको बोलू म्हणून.
आई आई मी तिच्यावर मी माफी मागतो, मला फक्त तिच्याबरोबर लग्न करायचं आहे.
पण किती असतं बरं, किती झालं नाराज झालं.
हा झालंय चुकीचं आता हे सगळं, पण तुम्ही स्थळ आणलं आणि तुम्ही स्थळ आणताना ते फारच लग्नच लावायला निघालेत. उद्या साखरपुड्यातच लग्न करून टाकता आणि मी कोणत्या तोंडाने तुमच्याकडे यायचं परत?
पण हे तवरच म्हणायचं ना चार नको करू पाहिजे होतं.
मग त्या अगोदरच ना पाहुणे तुमच्या दारात येऊन परत आत्ता माघारी गेले, पण उद्या लग्नातून गेले तुम्हाला तरी योग्य वाटतं का?
अहो, मग तुम्हाला तरी योग्य वाटतं का? पाहुणं गेल्यावर तरी बोलायचं ना तुम्ही, पाहुण्यांसमोरच गोंधळ असतो.
मग तुम्हाला म्हण तुम्हाला म्हणत होतो दादा चला म्हणून, मी त्यांच्यासमोर नव्हतं बोलायचं, तुम्ही येईनातच.
हिला तर आहे ना दोन कानाखाली हाणू वाटते तुम्हाला.
काय हलतो काळं तोंड करून ठेवलं.
अगं चुकलं माझं, मी सांगणारच होते.
जाऊ दे.
कधी डोमाळा पेटल्यावर.
हे बघा आई, आता हिनी हिच्या मनाने केले ना, तुमच्या घरच्यांना घेऊन या उद्या.
हा
आणि काय असेल का उद्या हिच्या मनाचं उगं.
हा आता करून द्यायचं होतं ना, ती तपली करून घेत्या, कसं करायचं तसं करतात.
हा काय असेल ते तुमचं तुम्ही बघायचं, आम्हाला काही लय इंटरेस्ट नाही याच्यात. हा आलं ना लक्षात?
आणि आमची ताकद हिंमत बी नाही काय द्यायची आणि घ्यायची काय.
हा परत कुठं तोंडाव पाडून घेता ही उद्या तुमच्या बरोबर बी नाही म्हणून मग काय करायचं आम्ही? तुम्ही असंच जोड घालून जाता ना.
नाही अशी नाही होत, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त ओळखता. तुम्ही इतकं फक्त डायरेक्ट अंग काढून घेऊ नका, माझ्यापेक्षा जास्त ओळखता तुम्ही.
आम्ही जेवढी अंग टाकून काम करायचं ना तेवढं केलं आधी, आता आमची हिंमत नाही. तुम्हाला जे पटन ना ते तुम्ही करा.
बरं तिला ऐका ना, त्यांना तिला हाना मारू वगैरे नका.
आहे पाणी बिनी बघ यांना काय द्यायचं ते.
कोण कुणाचं चालणार आहे, कोण काय करणार आहे? गेला तिचा भाऊ हातपाय आपटे.
नाही नाही तिला माझ्या मागे जाण्या मी उद्या घेऊन येतो माझ्या घरच्यांना.
आई आई करून आई हाय जोडं खायला मोकळी तिच्यासाठी. ते बोलन मला, आई बघ काय केलं तुझ्या लेकीने.
मी आयुष्यभर कसलीच तक्रार येऊन देणार नाही तुमच्यापर्यंत, मी लय चांगलं सांभाळीन.
बरं तुमच्या पद्धतीने बघा आता, तुमच्या आई इच्छा तर बघा.
येऊ का घेऊन मी?